मित्रांनो, नरखेड शहरामध्ये अ, नेहमी अ, काही ना काही चर्चा सुरू असते, कारण की नरखेड शहराचा अजूनपर्यंत संपूर्ण विकास झालेला नाही. कुठल्या कुठल्या गोष्टी या ठिकाणी अ, पाहिजे आहे, आज आपण या ठिकाणी नागरिकांशी चर्चा करूया. नरखेडचे काही नागरिक आपल्या ठिकाणी या ठिकाणी जोडलेले आहे, बघूया ते काय म्हणतात, काय गावामध्ये सुविधा पाहिजे. भाऊ, काय नाव आहे तुमचं?
माझा नाना दळवी.
कुठे राहता तुम्ही?
नरखेडला.
मला सांगा, गेल्या काही वर्षापासून नरखेडचा विकास झालेला नाही. अ, काय काय सुविधा नरखेडकरांना पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
नरखेडला सुविधा बऱ्याचशा आहे, परंतु काही ठळक समस्या ज्या महत्त्वाच्या आहे आणि ज्या दररोज गरजू आहेत त्या फार लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
जशा की कशा पद्धतीच्या समस्या?
एकतर पाण्याची समस्या आहे. येथील पाणी नियमितपणे थोडं उन्हाळ्यामध्ये फार कमी पडतं, बाकी दिवसाला बरंचसं ब उपलब्ध असतं.
अच्छा.
त्याशिवाय इथे आरोग्याच्या दृष्टीने काही सोयी आहे बऱ्या, पण तरी याच्यामध्ये जास्त करून आणखी सुविधा वाढल्या तर आणखी सोयीचं होईल. कारण जास्त बिमार असला, फार सिरियस, तर ते बाहेर नागपूर किंवा किंवा मोठ्या शहरामध्ये जावं लागतं. त्याकरता त्यांना फार आर्थिक अडचण असते. त्या जर येथील एक्सरे वगैरे किंवा इतर आणखी चांगल्या यांत्रिक दृष्टीने सुविधा असल्या तर आणखी योग्य होईल.
शिक्षणाची सोय वगैरे कशी आहे नरखेडची?
शिक्षणाची सोय आहे, परंतु तांत्रिकदृष्ट्या कमी आहे. येथील काही विद्यार्थ्यांना तांत्रिकदृष्ट्या शिक्षण घ्यायचं झा झालं असता ते बाहेरगावी जावं लागतं आणि ते खर्चिक असतं.
कमी आहे.
त्यामुळे येथेच जर त्या तांत्रिक व्यवस्थाचं शिक्षण झालं तर हे अधिक सोयीचं होईल.
रस्त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
रस्त्याबद्दल ते कारंजा ते इथे शिवणीपर्यंत हा जो हायवे रोड आहे हा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सोयी, शेतकऱ्यामध्ये जाण्याची सुविधा होईल. बाकी दळणवळण जास्त वाढलं तर त्यामुळे आर्थिक विकाससुद्धा होईल आणि लोकांना रोजगारसुद्धा मिळेल आणि अशा बऱ्याचशा गोष्टी फायद्याच्या होईल.
अ, त्यानंतर बाजारभाव वगैरे?
त्यामुळे बाजारभाव हे तर फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शेतकऱ्याला फार खर्चिक बाब झाली आहे. खत किंवा बियाणं किंवा रासायनिक फवारणी, मजुरी ह्या दृष्टीने खर्च वाढला आहे, त्या दृष्टीने भाव मिळत नाही. त्यामुळे ते लोक आत्महत्या करतात. म्हणून भावठाव ह्या ब खर्चानुसार जर मिळाला तर थोडं अधिक योग्य होईल.
आणि आपली इथची ज्यूस फॅक्टरी काही दिवसापासून बंद आहे, काही वर्षापासून, होईल का सुरू?
हां हां ज्यूस फॅक्टरी, हे जे ज्यूस फॅक्टरी आहे हे काही दिवसापासून बंद आहे. हे जर पुन्हा चालू झाली तर ते कास्तकाराला फार सोयीची होईल. कारण संत्रा जो आहे येथील फार महत्त्वाचा उत्पादक घटक आहे. संत्रा येथील बरोबर बरेचसे कास्तकाराजवळ असतो आणि त्या याला निसर्गामुळे बरंचसं नुकसान होतं आणि बारीक जो संत्रा असतो त्याला भाव मिळत नाही. फॅक्टरी झाली असता ते बारीक संत्र्याचा इथं ज्यूस काढून त्याला भाव योग्य मिळेल. अशा दृष्टीने जर आणि रोजगारसुद्धा वाढेल.
आता तुम्ही अ, कुठे जात आहे?
आता मी बिष्णूरला जात आहे कामात.
मग अ, किती वेळपासून तुम्ही या ठिकाणी बसलेले आहे?
मी आता काय पंधरा वीस मिनटं झाले.
बस नाही आली अजूनपर्यंत?
नाही, अजून नाही.
पण बस फेरासुद्धा वाढवायला पाहिजे.
बसफेऱ्या आहे बऱ्याचशा, काही तेवढी काही फारशी हे नाही आहे बरं.
बस फेऱ्याविषयी काही तेवढं हे नाही. फक्त काय हे आणि कर्जमाफी कास्तकाराला जे अलाउन्स केलं सरकारने की बा तुमचं कर्ज माफ करू, ते जर यांनी वायदा केला तो जर पुरा नाही झाला तर कास्तकाराची किंवा लोकांची नाराजी होईल.
हं. हं. आणि विद्यार्थ्यांसाठी काही लायब्ररी वगैरे नरखेडला?
हा, विद्यार्थ्याकरता लायब्ररी ते फार गरजेची आहे, कारण आजकाल विद्यार्थी फार व्हिडिओकडे आणि आपल्या याच्याकडे जास्त लक्ष देतात. त्याच्यामुळे लायब्ररी झाली तर त्यांचं लक्ष तिकडे वळेल आणि त्यांना चांगल्या प्रकारचं ज्ञान अवगत होईल.
आणि आता नवनिर नवनिर नवनिर्वाचित आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब, तुम्ही यांना काय निवेदन करणार?
हां, चरण हां हां मी यांना हेच निवेदन करणार की बा कास्तकारांना चांगल्या प्रकारचं त्यांच्या मालाला भावताव देण्यात यावं.
तुम्ही यांना काय निवेदन करणार?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कास्तकाराचं नैसर्गिक नुकसान झालं किंवा हे झालं त्याची जी अंमलबजावणी आहे ती बरोबर होत नाही.
ते लवकरात लवकर करण्यात यावी.
हां, अंमलबजावणी जरा बरोबर होत नाही, काहीचं नुकसान होऊन काहींना ती रक्कम मिळत नाही का विमा काढला असता त्याचीसुद्धा काही वेळेला खात्यामध्ये जमा होत नाही, तर त्याच्यामध्ये थोडी सुधारणा व्हावी.
आणि शेतकऱ्याच्या कर्जाबद्दल काय बोलाल?
कर्जाबद्दल त्यांनी वायदा केला आहे इलेक्शनच्या अगोदर की बा आम्ही तुम्हाला कर्ज माफ करू आणि कोरा करू तुमचा सातबारा, तर त्याच्यामध्ये त्यांनी काही जर हे वायदा केला तो जर पूर्ण केला तर अधिक सोयी म्हणजे का लोकांची मर्जी त्यांच्यावर होईल, नाहीतर नाराजी होईल आणि कास्तकाराच्या आत्महत्या कमी होईल.
आणि आणि शेतकरी रातबेरात अ, अ, पाणी वळण्यासाठी शेतात जातात.
हां, नाही त्या सुधारणा केली आहे. आता दिवसालाच लाईन मिळतं, पूर्वीला रात्रीला होती, त्याच्यामुळे फार कास्तकाराला अडचण होत होती, रात्री जाणं त्यांच्या जीवाला धोका होता, परंतु अलीकडे दिवसालाच लाईन दिल्यामुळे ते सुविधा झाली आहे.
गाड़ी आएगी नहीं आएगी नहीं आएगी, वो अभी ऑर्डर ज़्यादा नहीं है, का है थोड़ा टोटल वो सेंडिंग का दो तीन छः थोड़े नहीं आठ दस पेटी है, तो देखो को पूछना पड़ेगा गाड़ी आएगी कि नहीं आएगी।
आणि दुसरी गोष्ट ऊर्जा जे आहे तो जर ऊर्जेवर स कास्तकाराला वीज मिळाली तर ती फार त्यांना सुटेबल होईल खर्चाच्या दृष्टीने आणि खर्चात त्यांना तो परवडेल.
मैंने उसको पूछा भी नहीं, एक देख रहा हूँ उसको पूछा के पंद्रह बीस पेटी हो जाएगा, बोला गाड़ी आ जाएगी तुम्हारी
हे जो बिल आहे लाईनचा हे परवडण्यासारखा नाही आहे. तरी ऊर्जेवरचं जास्त प्रमाणात पंप देण्याचा त्यांचा वाढवण्यात यावं, देण्यात यावं.
बोला ठीक है ना, अभी मैं ठीक है चेक करता हूँ। और उसको बोला है अपना अभिषेक एजेंसी को, वो भी।
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नरखेड शहरातीलच रहिवासी नानासाहेब दळवी यांनी नरखेडबद्दल काय काय समस्या आहे तुम्हाला सविस्तर सांगितल्या आणि नक्कीच या समस्यावर चर्चा करावी नरखेडकरांनी आणि नवनिर्वाचित आमदार साहेब यांनी की खरोखरच नरखेडचा अ, नाव हे नकाशावर राहील किंवा नाही याचीसुद्धा त्यांनी अ, ल- थोडीशी जाण लक्षात घ्यावी आणि नरखेड कसं काय सुधरेल या ठिकाणी अ, त्यांनी लक्ष द्यावे.
आता माझं.